सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही नुसता निरोप दिला म्हणून नाते तुटत नाही नुसता निरोप दिला म्हणून नाते तुटत नाही निरोप समारंभाच्या निमित्तानं सादर झालेली अप्रतिम कविता प्रत्येक क्षण बिना संस्थेला घरासारखा मानलाच खरा गुरु पद कधी सक्ती झाली कर। तर कधी कठोर पालव तर कधी खंबीर साथ संघर्षातून वाट काढली अंधारातही दिवा लाव संघर्षातून वाट काढली अंधारातूनही दिवा लाव आज निरोपाची वेळ आली आज निरोपाची वेळ आली डोळ्यातून आठवणी ओघळू लागली मन भरून आलं शब्द काही भरले क्षण हे अशून्य सचले मन करून आलं शब्द कहे क्षण हे अशून्य सचले सेवा संपली तरी प्रेम सुटत नाही आपुलकीचा तुमची आठवण राहील कायम तुमची आठवण राहील कायम प्रेरणादायी ठसा हाच आमच्या मलिक प्रेरणादायी ठसा हाच आमच्या मुलीत नवा अध्याय आता सुरू होतो त्यांचं नवीन आयुष्य सुरू होणार नवा अध्याय विश्रांती स्वप्न जगा हसत मुख रहा आयुष्य भरवरून जगा भरून जगा रहा आयुष्य भरवरून जगा हसत मुख रहा आयुष्य भरवरून जगा